20 मेला राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ओबीसी नेते छगन भुजबळांनी अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री म्हणून कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली आणि त्यांची पुन्हा एकदा राज्याच्या मंत्रिमंडळात एंट्री झाली. विशेष म्हणजे छगन भुजबळ यांच्या रूपानं नाशिक जिल्ह्याला चौथं मंत्रिपद मिळालंय. पण त्यांना हे मंत्रिपद दिल्यामुळे आता नाशिकच्या पालकमंत्री पदावरून सुरू असलेल्या वादात आणखी भर पडण्याची चिन्ह दिसत आहेत. कारण राज्यात महायुती सरकार स्थापन झाल्यापासून भाजप आणि शिवसेना यांच्यात नाशिकच्या पालकमंत्री पदावरून वाद सुरू होता. त्यावर अद्यापही तोडगा निघू शकलेला नाही. असं असताना आता राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या छगन भुजबळांना मंत्रिपद देण्यात आलंय. त्यामुळे आता पालकमंत्री पदाच्या वादात राष्ट्रवादी अजित पवार गटाची भर पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आणि म्हणूनच आता नाशिकचं पालकमंत्रीपद नेमकं कुणाला मिळणार हा प्रश्न अधिकच जटिल झालाय. तेव्हा आजचा हा विशेष व्हिडिओ याच विषयावर. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BakharLive. तसं पाहायला गेलं तर नाशिक जिल्ह्यातील आधीपासूनच माणिकराव कोकाटे हे राज्याचे कृषी मंत्री, दादा भुसे राज्याचे शिक्षण मंत्री, नरहरी झिरवळ हे अन्न आणि औषध मंत्री असे 3 कॅबिनेट मंत्रीपद होती. त्यात आता छगन भुजबळांना देखील मंत्रीपद मिळालंय. त्यामुळे आता फक्त नाशिक जिल्ह्यातच एकूण 4 कॅबिनेट मंत्री आहेत. मग पालकमंत्री पदाचा हा वाद नेमका कुठून सुरू झाला? तर राज्यात महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर दिनांक 18 जानेवारीला देवेंद्र फडणवीसांनी सरकारमधील पालकमंत्र्यांची यादी जाहीर केली. या यादीत नाशिकचं पालकमंत्रीपद गिरीश महाजनांना देण्यात आलं. मात्र गिरीश महाजनांच्या पालकमंत्रीपदावर शिवसेनेनं आक्षेप घेतला आणि शिवसेना नेते आणि कॅबिनेट मंत्री दादा भुसेंनी नाशिकच्या पालकमंत्रीपदावर दावा केला. त्यानंतर नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा निर्णय स्थगित करण्यात आला आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदावरून महायुती सरकारमध्ये सुरू असलेला वाद चव्हाट्यावर आला. हा पालकमंत्रीपदाचा वाद काही दिवसांपूर्वी एवढा विकोपाला गेला होता की देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्यापुढे देखील हा वाद मांडला होता. तरीही आजपर्यंत यावर तोडगा निघू शकला नाहीये. खरं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नाशिकच्या पालकमंत्री पदावर भाजपाचे संकटमोचक म्हणून ओळखले जाणारे गिरीश महाजनच हवेत, कारण गिरीश महाजन मुख्यमंत्र्यांचे विश्वासू सरदार म्हणून ओळखले जातात. गिरीश महाजनांचा इतिहास बघितला तर 2017च्या नाशिक महापालिका निवडणुकांमध्ये भाजपनं गिरीश महाजनांच्या नेतृत्वात नाशिकमध्ये एक हाती सत्ता आणली होती. त्यामुळे आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवत नाशिकचं पालकमंत्रीपद गिरीश महाजनांकडे सोपवणं भाजपासाठी फायद्याचं आहे. शिवाय आगामी काळात नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा भरणार आहे, तेव्हा या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी स्थापन केलेल्या विशेष समितीचं अध्यक्षपद गिरीश महाजनांना सोपवण्यात आलंय. तसंच या कुंभमेळ्यासाठी नाशिकमध्ये विविध पायाभूत सुविधा आणि अन्य कामांवर सुमारे 3 ते 3.5 हजार कोटी रुपयांचा खर्च होणार आहे. आणि गिरीश महाजन यांची कुंभमेळ्यातील यापूर्वीची कारकीर्द बघितली तर 2015ला जेव्हा नाशिकमध्ये कुंभमेळा झाला होता तेव्हा कुंभमेळ्यादरम्यान त्यांनी नाशिकचं पालकमंत्री म्हणून अगदी योग्यरित्या ती जिम्मेदारी त्यांनी सांभाळली होती. त्यांच्या याच अनुभवामुळे देवेंद्र फडणवीस गिरीश महाजन यांच्या खांद्यावर नाशिकच्या पालकमंत्री पदाची जिम्मेदारी सोपवण्यासाठी इच्छुक आहेत. तर दुसरीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या अगदी जवळच्या विश्वासू नेत्यांमध्ये दादा भुसेंचं नाव आहे. ते सध्या राज्याच्या मंत्रिमंडळात शिक्षण मंत्री आहेत. तसंच 2022ला ते राज्याचे कृषी मंत्री होते. एकनाथ शिंदे जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी दादा भुसे यांच्यावरचा नाशिकचा पालकमंत्री पदाची जबाबदारी सोपवली. कालांतरानं राष्ट्रवादी अजित पवार गट महायुतीत सामील झाला, राज्याची मंत्रिपदं विभागली गेली, तेव्हाही नाशिकचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादीकडे जाण्याची चिन्ह निर्माण झाली होती. मात्र तेव्हा दादा भुसे यांनी आपला नाशिकच्या पालकमंत्री पदाचा दावा कायम ठेवला आणि ते पद शिवसेनेकडेच राहिलं. त्यामुळे आता राज्यात जेव्हा पुन्हा एकदा महायुतीची सत्ता आली आहे तेव्हा दादा भुसे नाशिकच्या पालकमंत्री पदाच्या खुर्चीवर दावा करू लागलेत. याशिवाय छगन भुजबळ हे आजवर सर्वाधिक काळ नाशिकचे पालकमंत्री राहिलेत. अगदी जेव्हा राज्यात महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा देखील नाशिकचं पालकमंत्रीपद हे छगन भुजबळांच्याच पदरी होतं. शिवाय छगन भुजबळ नाशिक जिल्ह्यातील येवला इथं असल्यानं मागील कित्येक वर्षापासून त्यांची संपूर्ण नाशिक जिल्ह्यावर चांगलीच पकड आहे. नाशिक जिल्ह्यात सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे एकूण 7 आमदार आहेत. तसंच माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवळ आणि आता स्वतः छगन भुजबळ असे एकूण 3 मंत्री आहेत. त्यामुळे या आमदारांच्या आणि मंत्रिपदांच्या आकडेवारीनुसार बघितलं तर सध्या नाशिकमध्ये अजित पवार गटाचं प्राबल्य आहे. शिवाय आता लवकरच नाशिकच्या महापालिका निवडणुका पण पार पडणार आहेत. या निवडणुकांच्या दृष्टीने देखील राष्ट्रवादी अजित पवार गटासाठी नाशिकचं पालकमंत्रीपद अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आता या पालकमंत्रीपदाच्या रेसमध्ये छगन भुजबळ मागून येऊन पहिला नंबर लावतील अशी दाट शक्यता निर्माण झाली आहे. तेव्हा आता छगन भुजबळांच्या एंट्रीनं महायुतीत सुरू असलेला नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा हा तिढा सुटतोय की आणखी वाढतोय, आणि जर हे मंत्रिपद महायुतीतल्या कोणा एका घटक पक्षाच्या हाती आलं तर इतर 2 घटक पक्ष त्यावर काय भूमिका घेणार हे येत्या काही दिवसात कळेलच. पण तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.